नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bharat Rathod आणि स्वागत करतो तुमच्या सर्वांचं Bharat Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल दुपारी मला एक सोलापूरवरून फोन आला होता आणि त्या शेतकऱ्याचा फोन होता आणि त्यांनी सांगितलं की माझी गवार जी आहे ती काळी पडत आहे, पानं वाळत आहे, तर याच्यावर काय उपाय आहे, कोणता फवारा घ्यावा. तर मित्रांनो, हे बघा, हे मागे गवारचं प्लॉट आहे मेघराज यांचं. याच्यामध्ये जी फवारा घेतलेला आहे ती आतापर्यंत फक्त पनामा घेतलेला आहे, फोनिकामिड 50% असणारा. त्याच्यासोबत बुरशीनाशक एक घेतलेला आहे, साधा बुरशीनाशक जो असतो आपला मॅनकोझेप, तो घेतलेला आहे. पण या गवारामध्ये आपल्याला पानंही चांगले आहे, आता त्यांना फळंही लागायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे गवारीची शेंगा यायला सुरुवात झालेली आहे. तर जे सोलापूरचे शेतकरी होते, सचिन नाव होतं त्यांचं, त्यांना मी सांगेल की जर तुमचे पानं एकदम काळे पडत असेल किंवा पांढरे होत असेल तर मित्रांनो त्याच्यावर पांढरी किंवा काळी बुरशी आलेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही नागार्जुन कंपनीचं इंडेक्स आणि उलाला घ्या किंवा पन्नामा घ्या, 10 ग्रॅम प्रतिपंप 15 लिटर पाण्यासाठी. आणि जे इंडेक्स आहे ते 30 ते 40 ग्रॅम प्रतिपंपासाठी. आणि मित्रांनो, या जे पण गवार उत्पादक शेतकरी असतील त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याने हा जो इंडेक्स नावाचा बुरशीनाशक आहे हा खूपच चांगला बुरशीनाशक आहे गवारसाठी. तर मित्रांनो, तुम्ही हा फवारा एकदा मारला तर फरक पडत नाही, कमीत कमी त्याची 3 फवारणी 4-4 दिवसांनी आपल्याला घ्यावी लागते. त्याच्यानंतर त्याचा जो रिझल्ट आहे ते आपल्याला येण्यास सुरुवात होते. तर मी सर्व शेतकऱ्यांना हेच सांगेल की तुम्ही असलेल्या या फवाऱ्या कंटेनमध्ये तुम्ही मारा आणि फुलपाती धारणासाठी तुम्ही टाटा बहार मारू शकता, इसाबियन मारू शकता किंवा अन्य दुसऱ्या कंपनीचं जे काही बॉटनिकल PGP असेल किंवा बॉटन बायोस्टिम्युलंट असेल ते तुम्ही मारू शकता. Plant growth regulator PGP असतात, PGR असतात, प्रोमोटर असतात, PGP promoter असतात, रेग्युलेटर असतात, असे प्लांटच्या सर्व काही असतात ते तुम्ही घेऊ शकता. आणि तुमची जास्त फुलं गळत असेल किंवा पानं हिरवी होत नसेल तर बोरांचाही तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो तुम्हाला हा प्लॉट मी दाखवतो की किती चांगला गवारचा प्लॉट बसलेला आहे. मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या सहाय्याने दाखवतो. मित्रांनो, याची हाईट कमीत कमी आता 2.5-3 फुटापर्यंत आहे आणि यांना चांगले शेंगा पण यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, शेंगा तुम्ही पाहू शकता. अजून पहिलाही बहर इकडे निघालेला नाही. 1-2 दिवसात हा हे उत्पन्न तोडणार आहे गवारीच्या शेंगा. हे बघा, चांगल्या प्रकारचे शेंगा यांना लागलेले आहे.
तर मी सर्व शेतकऱ्यांना हे सांगेल की या गवारच्या पिकामध्ये जास्त रोग येत नाही मित्रांनो, आणि आला तरी ती एक पांढरी बुरशी किंवा काळी बुरशी असते किंवा रसशोषक जे किडी असतात, मावा, तुडतुडा, पांढरी माशी यांच्याने हा जो पीक आहे यांची पाने वरचे वाळली जातात आणि या पानांचा आकारही असा आहे वाळलेल्यासारखा. तर तुम्ही पानांचं निरीक्षण करून, पानांचा अभ्यास करून तुम्ही फवारा घेऊ शकता. शक्यतो याच्यावर जास्त फवारे लागत नाही किंवा त्याच्यावर कोणत्याही वेगवेगळ्या भारी भारी फवारा मारला तरी काय हरकत नाही की नाही मारला तरी काय हरकत नाही. साधे फवारे असतात आपले, जसा मोनोसिल असेल, आसेटाप असेल, पण इंडेक्स नावाचं जे बुरशीनाशक आहे ते या पिकामध्ये खूपच चांगल्या प्रकारे असतं. मी कोणत्या कंपनीचा प्रचार करत नाही, पण आमच्या जे शेतकरीच्या अनुभवातून आलेला आहे तो हा एकच बुरशीनाशक जो आहे, त्याच्यामध्ये नवीन कोणता कंटेन आहे मला माहीत नाही आता, पण हा चांगला बुरशीनाशक आहे मित्रांनो. तर तुम्ही ते घेऊ शकतात. आणि त्याच्यासोबत डायफेनथेरॉन असेल किंवा फोनिकामिड असेल किंवा कोणताही जो कॉन्टॅक्ट किंवा सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड असेल ब्रॉड स्पेक्ट्रमचा, ते तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या गवारीच्या पिकाचे संरक्षण करू शकता. आणि मित्रांनो, या पिकामध्ये जास्त पाणी चालत नाही, फक्त एवढंच पाणी पाहिजे की ते एकदम सुकायलाही नको आणि जास्त किचड पण व्हायला नको. पाणी पांजरती जमीन असली पाहिजे, याच्यामध्ये पाणी लवकर वाहून गेला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण या पिकाचे संरक्षण करू शकतो. आणि फूल गळत असेल, या पिकामध्ये जर फुलगळ होत असेल तर प्लॅनोफिक्सचा तुम्ही फवारा घेऊ शकता. प्लॅनोफिक्स बायर कंपनीचा आहे, तर त्याचा तुम्ही फवारा घेऊ शकता. नाहीतर अन्य कोणत्याही दुसऱ्या कंपनीचं जे असतात फुलं गळण्यासाठी थांबणारे जे फवारे असतात ते कंटेनचं तुम्ही घेऊ शकता. याच्यात काही दुसरं एवढं जास्त कपाशीसारखं नाही आहे. चला ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.